अकोट तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा बोर्डी येथे शाळा शुभारंभ कार्यक्रम तसेच विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ एक जुलै रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी पालक, विद्यार्थी, शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस तथा ग्रामस्थ व शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. अकोला जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, जी शी प्र संस्था अ- अकोला प्राचार्य डॉक्टर रत्नमाला खडके, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अकोला रतनसिंग पवार, अकोट गट शिक्षणाधिकारी मधुकर सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनात इयत्ता पहिलीत प्रवेशपात्र सर्व विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन पुष्पगुच्छ व पुस्तके देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांना गावातून वाजत गाजत प्रवेश दिंडीमध्ये सामील करून घेण्यात आले. प्रभात फेरी ही शाळेत पोहोचल्यानंतर शाळेत शालेय द्वाराजवळ त्यांचे कुमकुम तिलक लावून पुष्पगुच्छ, चॉकलेट, रंगीबेरंगी बलून देऊन टाळ्यांच्या गजरात तसेच बँडच्या तालात या सर्व विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रतिष्ठित नागरिक समाधान चंदर तर प्रमुख अतिथी म्हणून पत्रकार नरेंद्र कोंडे, देवानंद खिरकर, संतोष सोनोने, गणेश सोनोने, रामापूर येथील पालक शंकर डाफे हे उपस्थित होते. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.